बॉलिवूड गाजवणारा लय भारी अभिनेता रितेश देशमुख. रितेश vilas rao deshmukh हे मराठमोळं नाव हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये एक नावाजलेलं नाव आहे. करिअरच्या सुरुवातीच्या काळात एक विनोदी अभिनेता म्हणून आपली ओळख निर्माण करणाऱ्या या अभिनेत्याने अनेक विविधांगी भूमिका साकारून एक उत्कृष्ट अभिनेता असल्याचं सिद्ध करून दाखवलं. अशा या सर्वगुणसंपन्न अभिनेत्याचा जन्म 17 डिसेंबर 1977 रोजी झाला. देशमुख कुटुंबीय मूळचं मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यातलं. रितेशचे वडील हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री vilas rao deshmukh. विलासरावजी देशमुख महाराष्ट्राचे 14वे मुख्यमंत्री होते. 18 ऑक्टोबर 1999 ते 16 जानेवारी 2003, 1 नोव्हेंबर 2004 ते 5 डिसेंबर 2008 या काळामध्ये त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा पदभार सांभाळला होता. ते राज्यसभेचे देखील सदस्य होते. त्याचप्रमाणे Ministry of Panchayat Raj, Ministry of Rural Development म्हणून देखील त्यांनी काम केलं होतं. रितेशने GD Somani memorial school येथून आपले शालेय शिक्षण पूर्ण केलं, तर कमला रहेजा कॉलेज आर्किटेक्चर या कॉलेजमधून आर्किटेक्चरची डिग्री संपादन केली. या क्षेत्रामध्ये त्यांनी एक वर्ष डिझायनिंगच्या कामाचा अनुभव देखील घेतलेला आहे. तर आता तुम्ही म्हणाल की अभिनय क्षेत्रात करिअर करून आपलं शिक्षण त्यांनी वाया का घालवलं, तर असं अजिबात नाही मंडळी. त्याने आपलं हे शिक्षण अजिबात वाया जाऊ दिलं नाही. त्याने अनेक डिझायनिंग आणि आर्किटेक्चर फर्म सुरू केलेले आहेत. रितेशने आपल्या अभिनय करिअरची सुरुवात 2003मध्ये प्रदर्शित झालेल्या रोमॅन्टिक ड्रामा तुझे मेरी कसमपासून केली होती. त्याच्यासोबत जेनेलिया डिसूझा या चित्रपटात झळकली होती. या चित्रपटाचं दिग्दर्शन विजया भास्कर यांनी केलं होतं, तर रामोजीराव यांनी या चित्रपटाची निर्मिती केली होती. या चित्रपटातील अभिनयासाठी रितेशला फिल्मफेअरचा बेस्ट मेल डेब्यू अवॉर्डसाठी नॉमिनेशन देखील मिळालं होतं. या चित्रपटानंतर त्याने अनेक चित्रपटांमध्ये अभिनय केला. Masti, Kya Kool Hai Hum, Bluff Buster, Malamal Weekly, Heyy Babyy, Dhamaal, Double Dhamaal, Grand Masti, Housefull, Total Dhamaal, Marjaavaan, Baaghi अशा अनेक चित्रपटांमधून त्याने काम केलं आहे. सुरुवातीच्या काळात सतत विनोदी चित्रपटांमध्ये अभिनय केल्यामुळे त्याच्यावर विनोदी कलाकार हा टॅग बसला होता आणि हेच पुसून काढण्यासाठी त्याने एकता कपूरच्या Ek Villain या सिनेमामध्ये सायको सिरियल किलरची भूमिका साकारली आणि त्याच्या करिअरचा टर्निंग पॉईंट हा चित्रपट ठरला. या चित्रपटाने त्याला अनेक अवॉर्ड्स मिळवून दिले. त्याचप्रमाणे समीक्षकांनी देखील रितेशचं भरभरून कौतुक केलं होतं. Ek Villain या चित्रपटानंतर त्याने वेगवेगळ्या भूमिका साकारण्यास सुरुवात केली. मरजावा, बागी, Banjo, लय भारी अशा चित्रपटांमध्ये त्यांनी वेगवेगळ्या भूमिका साकारल्या आणि आपण विविधांगी भूमिका साकारणारे एक उत्कृष्ट कलाकार आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं. 2014 साली मराठी भाषेत प्रकाशित झालेल्या लय भारी हा चित्रपट रितेशच्या हिट चित्रपटांपैकी एक आहे. हा चित्रपट निशिकांत कामत यांनी दिग्दर्शित केला होता.
रितेश देशमुख स्वतः या चित्रपटाचा निर्माता होता. या चित्रपटामध्ये अभिनेता सलमान खान आणि जेनेलिया देशमुख कॅमिओ रोलमध्ये दिसले होते. या चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर 25 जानेवारी 2015 रोजी हा चित्रपट टीव्हीवर प्रदर्शित करण्यात आला आणि आजवर टीव्हीवर सर्वात जास्त पाहिलेला चित्रपट लय भारी हा ठरला आहे. चित्रपटगृहांमध्ये या चित्रपटाचे 100 दिवसांपेक्षा अधिक काळ शो संपूर्ण महाराष्ट्रात चालू होते. तर ओडिसामध्ये या चित्रपटाचा ओडिया की रिमेक देखील तयार करण्यात आला. या चित्रपटाचे नाव होते जगा हातारे बघा. लय भारी या चित्रपटात रितेशने डबल रोल साकारला होता. विठ्ठलाला आपली आई आणि वडील मानणाऱ्या डॅशिंग mauli चा रोल त्याने अतिशय उत्कृष्टरित्या साकारला होता. महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये त्याने साकारलेला हा mauli फेमस आणि आपलासा झाला होता. Ek Villain या चित्रपटामध्ये त्याने राकेश महाडकर हे निगेटिव्ह पात्र साकारलं होतं. या चित्रपटाची निर्मिती एकता कपूरने केली होती, तर मोहित सुरी या चित्रपटाचे दिग्दर्शक होते. या चित्रपटामध्ये त्याच्यासोबत अभिनेत्री श्रद्धा कपूर आणि अभिनेता सिद्धार्थ मल्होत्रा देखील झळकले होते. एक सायको सिरियल किलरची भूमिका साकारणं ही काही सोपी गोष्ट नसते. यासाठी त्या कॅरेक्टरमध्ये एकजीव होऊन काम करणं हे मोठं चॅलेंज असतं, कारण ते एक नकारार्थी पात्र होतं आणि रितेशने हे चॅलेंज अगदी लीलया साकारलं होतं. फक्त बायकोने आपल्यावर प्रेम करावं, आपलं कौतुक करावं, तिचं आपल्याला अटेन्शन मिळावं या सायको वृत्तीतून तो स्त्रियांचे मर्डर करत असतो. ही अतिशय नकारात्मक भूमिका अतिशय उत्तमरित्या साकारल्यामुळे त्याला या चित्रपटासाठी अनेक बेस्ट सपोर्टिंग ॲक्टरचे अवॉर्ड्स मिळाले. बॉक्स ऑफिसवर देखील हा चित्रपट हिट ठरला होता. तर चित्रपटाच्या गाण्यांनी देखील लोकांच्या मनावर जादू केली होती. Banjo हा सिनेमा एक म्युझिकल ॲक्शन सिनेमा होता. या चित्रपटामध्ये त्याने तराट हे कॅरेक्टर प्ले केलं होतं. मराठी दिग्दर्शक रवी जाधव यांनी या चित्रपटाद्वारे हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. या चित्रपटामध्ये रितेशसोबत नरगिस फखरी ही अभिनेत्री झळकली होती. Banjo हे आपलं पारंपरिक वाद्य आहे. या वाद्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्यासाठी हा मुंबईचा झोपडपट्टीत राहणारा तराट नरगिसला कशी मदत करतो आणि हे Banjo म्युझिक आंतरराष्ट्रीय पातळीवर कसे फेमस केलं जातं ही गोष्ट सांगणारा हा चित्रपट आहे. रितेशचे plan A plan B, Kakuda, Ved आणि विस्फोट हे चित्रपट प्रदर्शित झाले. यापैकी प्लॅन ए प्लॅन बी नेटफ्लिक्सवर प्रदर्शित झाला होता. काकुडा या सिनेमामध्ये सोनाक्षी सिन्हा हिच्यासोबत तो झळकला होता. तर ved हा चित्रपट मराठी असून या चित्रपटाचं दिग्दर्शन रितेशनेच केलेलं आहे. या चित्रपटामध्ये त्याच्यासोबत अभिनेत्री आणि त्याची बायको जेनेलिया देखील झळकलेली आहे. तुझे मेरी कसम या सिनेमामध्ये रितेश देशमुख जेनेलियासोबत झळकला होता. या चित्रपटाच्या शूटिंगच्या वेळी हे दोघे एकमेकांना भेटले. त्या दोघांची मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर पुढे जाऊन प्रेमात झालं. या दोघांनी अनेक वर्षांच्या एकमेकांच्या कोर्टशिपनंतर लग्न करण्याचा निर्णय घेतला. जेनेलिया ख्रिश्चन असून दोघांचं ख्रिश्चन आणि हिंदू पारंपरिक पद्धतीने लग्न झालं. आता या दोघांना दोन गोंडस मुलं आहेत. सोशल मीडियावर हे दोघे विनोदी रील्स बनवून शेअर करत असतात. बऱ्याच वेळा आपल्या मुलांना देखील ते रील्समध्ये सहभागी करून घेतात. रितेश आणि जेनेलियाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.